5 एप्रिल रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांना तहसीलदारांमार्फत निवेदन देण्यात आले. जिगाव प्रकल्पाची सद्यस्थितीत किंमत 14,000 कोटी रुपये झाली आहे. त्यापैकी आजपर्यंत 4,000 कोटी रुपये खर्च झालेला आहे. 10,000 कोटी रुपयांची कामे अजूनही उर्वरित आहेत. भूसंपादनाचा नवा कायदा असल्यामुळे प्रकल्पाच्या उभारणीतील प्रकल्पग्रस्तांचा विरोध हा थांबलेला होता. मात्र कामात गतिमानता नसल्यामुळे प्रकल्पग्रस्तांचा विरोध जोर धरत आहे. कारण गेले 20 वर्षापासून प्रकल्पासंबंधित सर्व व्यवहार बंद झाले असल्याने उद्रेक वाढत आहे. जर असाच विलंब होत गेला तर प्रकल्पग्रस्त जनता विद्रोह केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचे निवेदन तहसीलदारांमार्फत राज्याचे जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांना देण्यात आले आहे. या कामाला त्वरित सुरुवात न झाल्यास मनसेतर्फे आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी तालुकाध्यक्ष भागवत उगले, तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वर कांडेलकर, तालुका उपाध्यक्ष राजू काळे, दत्तात्रय टेंभुर्णी, नांदुरा शहर अध्यक्ष सागर जगदाळे, निकेतन वाघमारे, योगेश अरुण सपकाळ, विशाल बग्गन, अजय बेलोकार, प्रवीण माळी, धनंजय देशमुख, दिलीप काटे, विठ्ठल कांडलकर, नंदकिशोर महाजन, आदित्य देवकर, संतोष तायडे, पवन अवचार, सुदर्शन वानखडे, गणेश अवचार, आदित्य देवकर सह मनसे पदाधिकारी, कार्यकर्ते व प्रकल्पग्रस्त शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझे तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलं. तसेच आपले जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांना पण आम्ही निवेदन पोस्टद्वारे पाठवलं की जिगाव प्रकल्पामध्ये जो चालू आहे काम, जिगाव प्रकल्पाचं काम हे एकदम थंड गतीने चालू असून या कामाची गती वाढवण्यात यावी व या प्रकल्पाला जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून द्यावा. आज हे धरणाची किंमत 14,000 कोटी झालेली आहे. दरवर्षी या धरणाची किंमतीमध्ये 1,000 कोटीची वाढ होते आणि शासन काय तर 700 कोटी देते. जर हे अशाच प्रमाणे चालत राहिलं तर या धरणाला त्या पूर्ण तयार होण्यासाठी 25 ते 35 वर्ष लागतील. हा एक खूप मोठा कालावधी लागते. याच्यामुळे आणि शेतकऱ्यांची आज कंडिशन खूप खराब आहे. शेतकरी जे प्रकल्पग्रस्त आहेत, प्रकल्पग्रस्त आपली शेती विकू शकत नाही किंवा शेतीवर कोणत्या प्रकारचं लोन भेटत नाही आणि शासनाला या प्रकल्पाचं काही देणं घेणं नाही. केंद्र सरकार म्हणते राज्य सरकारचं काम आहे, राज्य सरकार म्हणते केंद्र सरकारचं काम आहे. हे काय चुत्या समजून राहिले धरणग्रस्तांना? माझी सर्व धरणग्रस्तांना विनंती आहे की सर्व संघटित व्हा, नाहीतर हे लोक आपला जीव घेतल्याशिवाय राहतील नाही. आज आम्ही शासनाला निवेदन पाठवलं, जर लवकरात लवकर धरणाच्या कामावर जास्तीच्या प्रकारचा निधी आला नाही, भूसंपादनाचं काम, पुनर्वसनाचे काम तातडीनं केल्या गेले नाही तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने संपूर्ण प्रकल्पग्रस्त सोबत घेऊन जिगाव प्रकल्पाचं काम हे बंद पाडू आणि याच्यात जो नुकसान होईल त्याला सर्व काही शासन जबाबदार राहील.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.